सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हे बघा, आता वाजले आहेत पहाटचे 4 आणि आता पहाटे 4 वाजता आम्ही उठलो आहेत सर्व. आणि इकडे हे बघा, माझ्या मागे चालले आहेत आंघोळी, ज्यांची म्हणजे दिंडी आहेत ना, तर मग सकाळी सकाळी आंघोळ करून फ्रेश होत आहेत. तर हे बघा, मी इथे कपडे घेऊन हातामध्ये उभे आहेत आंघोळ करण्यासाठी आणि नंबर लावत आहेत, पण मग नंबर काही लागत नाही आहेत. सर्व नंबर लावायला तिकडे झाली उभे आहेत. हे बघा, आणि थंडी बघ, खूपच थंडी आहे. अय बाळा, थंडी वाजते हा ना? थंडी वाजते ना तुला? तुला वाजते थंडी? इकडे बघ, हे बघ. आंघोळी झाल्या, आता मेकअप करायचा आम्हाला, है ना? चल, गेलं ना आंघोळ करायची का? चला, चल चल, तिथे चल, जाऊ ना.
तिला येऊ दे ना.
आणि हे बघा, इथे माझी आंघोळ झाली आहेत आणि पहाटचे 4:30 झाले आता. आणि इतकी थंडी येत ना, दुपारी खूप ऊन लागतं आणि सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस इतकी थंडी वाजते का डेंजर. आणि पाणी काही इतकं गरम नव्हतं, थोडंसं गारच होतं. मग तसंच आंघोळ केली, कारण की लवकर आवरून पण मग पुढे प्रवासाला जायचं आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा, आता जे पण आमच्याकडचे जे सामान वगैरे आहेत, आमचे अंथरायचे वगैरे पांघरायचे कपडे, ते पॅक करून आता घेऊन चालू आहोत बाहेर गाडीमध्ये ठेवायला. आणि आत्ता आहेत ना बॅग वगैरे बघा गाडीमध्ये ठेवलेलं आहे सर्वांच्या. आणि आम्ही मस्त रेडी होऊन आलो आहोत बाहेर आता चालायसाठी, कारण की आता परत दिंडी आता इथून सुरू होणार आहे. आणि आत्ता वाजले आहेत 4:30. आणि मी इथे माझा व्हॉइस ओव्हर टाकलेला आहे, कारण की का इथे आहेत ना खूप सारा बाहेरचा गाड्यांचा किंवा जो DJ वगैरे आहेत पाठीमागे लावलेला. आता आरती घ्यायची आहे साईबाबांची, तर DJचा आवाज चालू होता, आरती अजून सुरू नाही झालेली, पुढे घेणार आहेत. तर खूप सारा आवाज होता इकडे तिकडे, म्हणून मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहेत, कारण की आम्ही काय बोलत आहोत ना तर ते काहीच ऐकू येणार नाही, मला पण येत नव्हतं, म्हणून इथे व्हॉइस ओव्हर टाकला आहेत मी. आणि दुसरं म्हणजे आता सर्व बॅग्स वगैरे गाडीमध्ये आल्या आहेत आणि माझी मम्मी ते आत्ता येणार आहेत, म्हणजे ते अजून आतमध्ये आहेत, त्यांचं आवरायचं बाकी आहेत. आणि आता सर्वजण इथं आरती घेणार आहोत साईबाबांची. आणि नंतर मग आरती झाल्यानंतर लगेचच पायदिंडी इथे चालणार आहेत, पुढे जाणार आहोत. आणि आम्ही दोघी, ही माझी आहेत भावाची वाईफ, तर आम्ही दोघीजणी इथे थोड्याशा गप्पा मारत आहोत, बाहेर आलो होतो. आणि म्हणजे आमचं काय चालू आहे की सकाळी उठलं आणि आंघोळ केली ना तर खरंच खूप फ्रेश वाटतं अगदी, म्हणजे असं वातावरणामध्ये साईबाबांची गाणी आणि सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर इतकं फ्रेश आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना वातावरण, असं वाटत होतं की केव्हा पायी चालेल. आणि पाय आहेत ना, काल इतके चाललो पण पाय आज अजिबात दुखत नव्हते. म्हणजे असं एक भावना असते साईबाबाच्या दर्शनासाठी, काय माहीत नाही, पण मग साईबाबाच आपले जे पाय आहेत ना ते खरं दुसऱ्या दिवशी आपोआप म्हणजे पाय दुखणं बंद झालं. पहिल्या दिवशी खूप दुखत होते आणि दुसऱ्या दिवशी आपोआप पाय दुखायचे बंद झालं. तर आणि मी तुम्हाला इथे ना एक छोटासा किस्सा सांगत आहेत, म्हणजे खूप आम्ही दोघी बहिणी खूप हसलो. तर झालं काय, सकाळी सकाळी अगदी अंधारामध्ये आम्ही पायी चालण्यासाठी दिंडी मागे निघालो आणि आम्ही दोघी जणी बहिणी आहेत ना तर चाललो होतो. तर म्हणजे खूप असं म्हणजे पळत चालले होते सर्व जे पालखीवाले सर्व जे आहे ते पळत चालले होते पालखीमागे. तर आम्ही पण पळत चाललो आणि नंतर मग आमच्या दोघींचं कसं झालं, आमच्या दोघींना आमच्या मम्मीची काळजी वाटू सुटली. माझी बहीण पण मला बोलली, मम्मी खूप मागे असेल, अंधार येत, आपल्यासोबत येते की नाही. तर आमच्या दोघींचं पण बोलणं चालू होतं आणि अचानक आमची मम्मी आमच्या दोघींच्या पण पुढे अगदी पालखी घेऊन, म्हणजे इतकं आम्हाला हसायला आलं. म्हटलं ही मम्मी बघा, आम्हाला तिची काळजी की खूप मागं असेल आणि ती आमच्या दोघींच्या पुढे पालखी घेऊन, ते देखील रिकामं नाही, पालखी घेऊन आमच्या पुढे पळत होती. तर खरंच म्हणजे असं एक श्रद्धा असते, आपण किती म्हातारं असलो काही असलो पण आपल्या पायांमध्ये त्यावेळेस इतकी ताकद येते ना चालण्याची की आपण सहसा साईबाबाच्या चरणावर चालत जातो. खरंच एक दिवस म्हणजे तुम्ही पण जे कोणी माझे व्हिडिओ बघत असेल ना तर खरंच हा अनुभव घेऊन बघा. खूप सुखद आणि खूप एक मनाला शांती देणारा अनुभव आहे. मला तर खूप चांगलं वाटत आहेत. माझा फर्स्ट टाईम आहेत पण मला खूप चांगलं वाटलं साईबाबाला पायी जाऊन.
ओम साई राम हरे राम, ओम साई राम, ओम साई राम, हरे हरे कृष्णा हरे हरे राम, आंखों से पिया तुम गुलाम।
आणि आता इथे एका ठिकाणी आम्ही पोह्यांचा नाश्ता केला. तर इतकी भूक लागली होती ना तर व्हिडिओ नाही काढलेला. आणि आत्ता नाश्ता करून परत पुन्हा आता चाललो आहोत.
हे मालिक, जिसने भी तेरा नाम ही लिया है, तूने उसका सारा घर भर दिया है। अंधे को दिखाया तूने, लंगड़े को दौड़ाया है।
आणि आता अजून थोडंसं पुढं गेल्यावर जेवणाची पण सोय आहेत. तर आता थोडंसं पुढे जाऊन आम्ही जेवण पण करणार आहोत, कारण की आत्ता 12 वाजले आहेत आणि जेवण केल्याच्या नंतर एकदम थोड्याच अंतरावर साईबाबांचे दर्शन आहेत. तर चला मग आता आपण जाऊयात. मावशी ते आले का नाही ग?
हे बघा, आता आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलो आहोत. तर इथे पण एक असं एक कुटुंब आहे, त्या कुटुंबियांच्या घराच्या समोर इथे जेवणाची सोय झाली आहे. आचारी पुढे येऊन स्वयंपाक करून ठेवतो आणि नंतर मग जी पालखी आल्याच्या नंतर जे दिंडीतले सर्व जे भाविक आहेत ना, मग ते इथं जेवण करतात आणि नंतर मग पुढे जातात. आणि आता इथून शिर्डी अगदी जवळच आहेत, पण आता जेवायचा टाईम झाला आहे म्हणून सर्व इथे थांबले आहेत जेवण करण्यासाठी. आणि आता स्वयंपाक होत आहेत तो त्याच्यापूर्वी इथे मग आरती वगैरे चालू आहेत. मग प्रत्येक ठिकाणी आम्ही काय करतो म्हणजे जेवण करायच्या अगोदर इथे साईबाबांची, गणपतीची आरती घेत असतो, साईबाबांची पूजा करतो आणि साईबाबांना नैवेद्य दाखवतो आणि नंतर मग सर्व जे भाविक इथे जेवण करतात. तर आम्ही इथे थांबलो आहोत आणि सर्व आरती घेत आहेत. आणि अक्षरशः आम्हाला इथे आरती म्हणजे उभं राहण्याची सुद्धा देखील अशी म्हणजे पाय ताकद नव्हती, इतके पाय दुखत आहेत ना, कारण की खूप सकाळी पहाटे 5 ते 5:30 वाजल्यापासून चालत आहोत आम्ही, तर खूपच म्हणजे असं पाय दुखत आहेत. आणि आता थोडंसं राहिलं आहे, थोडं आता अजून थोडंसं चालावंच लागणार आहे. पाय दुखवणे तर काही हो, चालावं तर लागणारच आहेत. आणि असं झालं आहे की केव्हा एकदाचे साईबाबाचे दर्शन घेऊ, कारण की 2 दिवसापासून खूपच म्हणजे चालत आहोत, तर इतकं इतकं असं वाटत आहे की केव्हा साईबाबाचे जाऊन दर्शन घेऊ. तर चला आता मग जेवण करूयात. आणि जेवायला इतकी काही भूक पण नाही आहेत, कारण की सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे, पण तरी थोडंफार आता जेवण करूया आणि आता मग पुढे जाऊयात. तुझ्याकडे कर जरा. तुला माझा चॅनल दाखवते स्वतः. आणि आता इथं जे बाबा आहेत इथले, जे म्हणजे दरवर्षी आमच्या दिंडीच्या जेवणाचं नियोजन करतात, तर त्यांचा इथे सत्कार केला जात आहे एक शाल आणि नारळ देऊन. तर सर्व त्यांचे आभार मानत आहेत की दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी तिथे येऊन जेवण वगैरे झाले सर्वांचे. आणि हे बघा, आता इथे सर्व जेवण करायला बसले आहेत. तर आता पहिले महिला बसल्या आहेत, नंतर पुरुष बसतील आणि लवकर पटकन मग पुढे पायी दिंडी चालू होईल.
हे मालिक, जिसने भी तेरा नाम ही लिया है, तूने उसका सारा घर भर दिया है.
आणि आता आम्ही जेवण वगैरे करून पुन्हा चाललो आहोत साईबाबाच्या दर्शनाकडे. आणि आत्ता आहे ना खरं खरं म्हणजे साईबाबाच्या दर्शनाची ओढ लागली आहे, कारण की इथून अगदी 3 ते 4 किलोमीटरवर साईबाबाचे मंदिर आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत आणि पाय खूप दुखत आहेत, पण मग आता कसलाही मनामध्ये विचार न येता साईबाबाच्या दर्शनासाठी आम्ही आता चाललो आहोत. तर हे बघा, सर्व मस्त चालले आहेत. पाय दुखत होते तरी पण आता सर्व. आणि दुसरं एक, ज्या बायका ज्या होत्या म्हाताऱ्या वगैरे गाडीमध्ये बसलेल्या होत्या, त्या सर्व आता खाली उतरल्या आहेत आणि पुढे चालत आहेत. आणि आता माझ्यासोबत, आमच्या सर्वांसोबत तुम्ही जी पण माझी यूट्यूब फॅमिली आहे, तर सर्वांनी इथे साईबाबाचे दर्शन घेऊयात. तर चला मग आता साईबाबाच्या दर्शनासाठी. आणि हे बघा, आता आम्ही पोचलो आहोत शिर्डीमध्ये. म्हणजे इथे आता गाडी पार्किंग करायची आहेत. माझ्यासमोर इथे गाडी पार्किंगची जागा आहे. तर आता इथे पार्किंग करून आम्ही जाणार आहोत पुढे पायी, 1 किलोमीटर पुढे. आणि हे बघा, हा आहे माझ्या भावाचा मुलगा. खूपच पाय दुखत होते माझेवाले, म्हणजे इथून तिथून मी पूर्ण चालतच आले. पण काय झालं, हा माझ्या भावाचा मुलगा रडायला लागला. मग त्याची मम्मी ते पायी चालत होते, म्हणून मी त्याला घेऊन थोडा वेळ गाडीत बसली. आणि आता पाठीमागून पालखी येत आहे. आता पालखीच्या सर्व ज्या पालखीसोबत सर्व ज्या गाड्या आहेत ना, त्या सर्व इथे पार्किंग एरियामध्ये थांबतील आणि मग नंतर आम्ही पुढे 1 किलोमीटर दर्शनासाठी जाणार आहोत साईबाबाच्या. चला मग माझ्यासोबत तुमचे पण दर्शन होईल, तुम्ही पण दर्शन घ्या. आपण सर्व साईबाबाचे दर्शन घेऊयात. माझे पाय आहेत ना इतके दुखत आहेत, इतके दुखत आहेत ना, मला म्हणजे चालायची थोडी पण क्षमता नाही आहेत मला. तरी पण आता 1-2 किलोमीटर चालावं लागणार आहे मंदिरापर्यंत, साईबाबाच्या मूर्तीपर्यंत किंवा त्या साईबाबाचं दर्शन घेण्यापर्यंत. तर ठीक आहे, चालूयात. खूपच पाय दुखत आहेत अजिबात, म्हणजे बसलं की उठता येत नाही आणि उठलं की बसता येत नाही, असं होऊन जातं. पण ठीक आहे, काही नाही.
मला शटर दे ना.
आणि हे बघ, ही ही आहे माझी मुलगी, बहिणीचा मुलगा आहे आणि भावाचा आहे हा. आता स्वेटर कशाला घालते का गं? गरम होतोय ना?
मला घालायचं नाही.
नको घालू ना, दे ठेवून.
तूच माझी.
आणि पिकअप आहे, मागे पण एक सारी पब्लिक बसलेली आहे. म्हणजे ज्या म्हाताऱ्या वगैरे आहेत, ज्यांना चालता येत नाही, त्या अशा बसलेल्या आहेत आणि बाकीच्या चालत आहेत. मी पण चालत होते, खूप केवळ चालत होते, पण आता थोड्या वेळासाठी ह्या बाळाला घेण्यासाठी थोड्या वेळ बसली आहेत मी इथे. आता पालखी येईल, पालखीसोबत मग सर्व जाऊया दर्शनासाठी. आणि ही आहेत गाडी पार्किंगची जागा. गाडी सर्वांनी पार्किंग इथे केले आहेत. आणि आपली जी चप्पल आहेत किंवा आपल्याकडे जे मोबाईल्स आहे ना, ते आता इथे गाडीमध्ये ठेवायसाठी सर्व जे भाविक आहेत ते इथे गेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते इथे साईडला थांबले आहेत, कारण की आमची एक पालखी आलेली आहेत आणि पालखीचे सर्व जे आहेत ते सर्व म्हणजे सर्व जे व्यक्ती आहेत ते एका ठिकाणी थांबणार आहेत आणि पालखीसोबतच सर्वजण म्हणजे सोबत दर्शनासाठी जाणार आहेत आणि सोबत दर्शन करून येणार आहेत. कारण की मग काय होतं की कोणी पालखीसोबत आलेलं कोणी छोटं बाळ किंवा कोणी हरवायला नको तिथे, कारण की खूपच गर्दी आहे साईबाबाच्या ह्या दरबारामध्ये. तर मग त्याच्यामुळे सर्व सोबतच इथे चाललो आहोत. तर सर्व इथे थांबले आहेत, ज्यांच्याकडे मोबाईल नाही येते, ज्यांच्याकडे मोबाईल आहे, चप्पल वगैरे तर गाडीमध्ये ठेवण्यासाठी त्या बायका गेल्या आहेत. तर मी पण इथंच बसली होती आणि माझी चप्पल माझी जी वहिनी आहेत ती त्या घेऊन गेल्या होत्या तिकडे. तर आणि मला खरंच खूप खेद आहेत की मी तुम्हाला साईबाबाचे दर्शन नाही करवले, कारण की काय झालं, साईबाबाचे दर्शनासाठी इतकं स्ट्रिक्ट होतं तिथे की सर्वांचे जे मोबाईल आहेत ना, म्हणजे कोणी जर शिर्डीला गेलं असेल त्यांना माहिती आहे की मोबाईल बाहेर लॉकरमध्ये ठेवावे लागतात आणि तिथे फोटो वगैरे साईबाबाचा काढला जात नाही, कोणी काढून देत नाही. त्याच्यामुळे मी पण मोबाईल लॉकरमध्ये ठेवला होता. आणि मोबाईल जर आपल्याकडे असला तर लगेच तिथून जे आपण जे क्रॉस करतो तिथे लगेच ते वाजतं, मग त्याच्यामुळे समजतं की आपल्याकडे मोबाईल किंवा दुसरी काही वस्तू आहेत म्हणून. तर मोबाईल सर्वांचे इथे जमा करतात, अगदी सर्वांचेच, कोणीही मोबाईलमध्ये घेऊन जात नाही. आणि आत्ता आम्ही इथे दर्शन करून बाहेर आलो होतो आणि हे बघा किती मस्त इथलं वातावरण आहे सर्व. हे बघा आता आम्ही मंदिरातून दर्शन करून बाहेर आलो आहे आणि हे बघा पाणी इतकं छान आहे, मस्त आहे बघा. या बाय किती मस्त आहे ना. पहिले हे असं नव्हतं बाई इकडे, हे असं नव्हतं पहिले. हे बघ. दीपा सगळं येत्या फोटो मध्ये
काहीतरी वर ते हे लई भारी पडेल. नाही ना, दुसरीच आहे अजून. आम्ही मागच्या वेळेस आलतो तेव्हा पाहिलं होतं.
चला फोटो काढ, फोटो काढ. काय ग हे, काय आहे ग? कमळ आहे ना, कमळ आहे, कमळ. अगं कमळाची अशी फांदी घेतली ना एवढी तरी उगती.
किती मस्त.
हे कासव असल, मासे असल, फेकी त्या दान धर्म म्हणून.
ते पण अंगाराच्या पुढे.
हा
बाबा, बाबाला एवढा राग बसलाय, बाबाला एवढा राग बसला काय
काय झालं? तुम्ही उठा ना.
चला.
बसेच पटापट यायचं गाड्या. तुमचं चाललंय फोटो काढी त्यांनी.
अगं, मला वाटलं तुम्ही बसले म्हणून मॅम फोटो काढत बसलो. मला आता हे बसले पोरं आहे ना. अरे उकडे, अरे उकडे, अरे उकडे आहे.
पुढे गेले ना.
माती लावायची का? हा ना.
का गं, तो पूनमचा नंबर आहे ना?
हा, अगं संदीपचा आहे माझ्याकडे, पका भाऊचा नंबर आहे, नवनाथचा पण आहे, तिघांचे नंबर आहे माझ्याजवळ. पाठवून देते मी फोटो त्यांना, व्हिडिओ पाठवल्यावर.
पूनमला पाठव.
हा ना. ए, चला पटकन बाबा पाय.
आणि आत्ता दर्शन वगैरे करून आम्ही चाललो आहोत भोजनालयामध्ये, म्हणजे इथे साईबाबाचं जे प्रसादालय आहेत ना, तिथे जेवण करण्यासाठी. आणि आता त्याच रोडला चाललो आहोत. हे बघा रस्त्याने. आणि काही आता मुलांसाठी पण घेत आहोत. आता आम्ही इथे घेतली होती एक साईबाबाची मूर्ती, त्याच्यानंतर माझ्या छोट्या मुलांसाठी, माझ्या मुलीसाठी बाहुली आणि या मुलांसाठी गाडी. इथे थोडंसं खरेदी पण केलं आहे आणि आता जात आहोत भोजन करण्यासाठी.
पुढे जाऊन खाऊ,
वा, लय पैसे.
पुढे जाऊन खाता येईल आपल्याला.
कुठे जाऊन काय खायची? मग मी चली बारा घ्यायचं. ए, जाऊ दे, पण चल. पण अशी पिझ्झा असतो.
काय घेते
तू बस.
तू? काय घेते सांग. व्हिडिओ काढ, डॉल दाखव वर.
इकडे इकडे इकडे.
डॉल किती मस्त दिसते ना व्हिडिओ मध्ये. हे बघ बाळा. बघू काव्या. पप्पा पुढे गेले का?
पप्पा गेले, कुठे तरी गेले.
हे बघा, आता आम्ही चाललो आहोत गाडीमध्ये बसायला आणि आता जेवण करायला जायचंय शिर्डीचा साई प्रसाद खायला. तुम्ही पण चला माझ्यासोबत, आपण सर्व जाऊया.
काय काय
काय?
नाही, नाही, म्हणून माझं डोकं चक्कर होतं.
गप्प तू.
नाही, आता इथं समज तुलाच ठेवू.
आणि आता आम्ही इथून कुपन घेतले आहेत आणि कुपन घेऊन चाललो आहोत जेवण करण्यासाठी. आणि साईबाबाचा जो प्रसाद येत ना, खूप छान असतो. आणि इथे दिवसभर, ज्यांना माहीत नाही मी त्यांच्यासाठी सांगत आहे की इथे साईबाबाच्या दरबारामध्ये ना दिवसभर असंख्य लोक जेवण करून जातात. म्हणजे दिवसभर ज्या तिथली जी पंगत आहे ना जेवणाची, दिवसभर चालूच असते. दिवसा किंवा संध्याकाळपर्यंत, संध्याकाळचं नाही माहीत, 12-1 वाजेपर्यंत असेल, पण दिवस आणि रात्र इथली जी पंगत आहे ना ती चालू असते. कधीही साईबाबाच्या इथे कमी पडत नाही भोजन.
आता जेवण करण्यासाठी चाललो आहे साई प्रसादालय. हे बघा, आलो आहोत इथे. काय अडवणी करते, मरू दे. चला पटापट चल. आता तू कधी साईबाबाला एका वर्षाने, परत वर्षाने येऊ.
हा, मग त्याच्यामुळेच जेवायचं नाही तर मग माझा लय वेळ त्रास खायचा.
त्याच्या मम्मी पण जेवायला आले, मला जेवण करून जाऊ आपण.
साईबाबाचं हे जे भोजनालय आहेत बघा किती मोठं आहेत आणि किती भव्य आहेत. मी तर एका साईडचा तुम्हाला फोटो दाखवत आहेत. खूप सारी गर्दी आहेत, खूप लोक जेवायला बसले आहेत, काही जेवण करून गेले आहेत. तर आम्ही पण चाललो आहोत आता त्या साईडला जिथे जे तपलेट आहे ते ऑलरेडी रेडी आहेत. आम्ही तिकडे जेवण करण्यासाठी चाललो आहोत. आणि जेवण येत ना एकदम असं गरमागरम असतं आणि खूप मस्त. तर हे बघा, आता सर्व इथे महाप्रसाद खाऊयात शिर्डीचा. आणि जेवणात बघा किती साऱ्या व्हरायटी आहेत ना, म्हणजे प्रसाद कधीही कमी पडत नसतो भाविकांच्या जेवणासाठी. तर हे बघा. आणि दुसरं एक म्हणजे एक सांगायचं आहे मला, आपल्या इथे आमच्या म्हणजे आपल्या पुऱ्या भारतात तर शिर्डी हे दोन नंबरवर येतं सगळ्यात श्रीमंत देवस्थान म्हटलं तर. आणि हे बघा जेवायला आहेत ना मस्त पोळी, शिरा, बटाट्याची भाजी, अख्ख्या मसुराची भाजी, वरण भात, असं मस्त इथे स्वयंपाक आहे.
कारंजा आहे कारंजा.
आम्ही इथे जेवण करून आलो आहोत बाहेर. आणि हे बघा इथे घोड्यावर पण बसायची सोय आहेत किंवा अनेक खेळण्या वगैरे विकायला आहेत. पण आता आम्ही इथे प्रसाद घेणार आहोत आणि प्रसाद घेऊन डायरेक्टली गाडीमध्ये बसून घरी जायचं आहे. आणि आता आणखीन व्हिडिओ काढायला आणि गाडीपर्यंत जायला अजिबात पायांना ताकद नाही आहेत, खूप दमलो आहेत, त्याच्यामुळे अजून काही खरेदी करायची नाही आहेत. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, ओम साईराम.